आज आपण बनवणार आहोत डाळ वडे. त्यासाठी मी घेतली चण्याची डाळ दोन वाटी, दोन तास भिजवली आहे मी ती डाळ. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य दोन कांदे, आलं लसूण, तिखट मसाला दोन चमचे, जिरं, सफेद तिळी, गरम मसाला आणि हळद, आणि मी थोडीशी कोथिंबीर आणि कडीपत्ता असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण ही डाळ आहे ना जाडसर अशी मिक्सरला थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेऊ. डाळ थोडी वाटायची आहे, त्यात मी टाकते दोन मिरच्या, आलं लसूण, आपण ते पण मिक्सरला बारीक करून घेऊ. डाळ बारीक वाटून झालेली आहे, जास्त बारीक नाही केली आहे, ही बघा जाडसर आहे. आपण ही मिक्सरमध्ये सगळी काढून घेऊ. पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते तुम्हाला दुसरं जाडसर ठेवली आहे मी, पाणी जास्त घालायचं नाही त्यात, नाही तर पातळ घातलं पातळ झालं तर. आता आपण त्यात टाकू बडीसोप, धना ध अख्खे धणे, जिरं, सफेद तिळी, कांदा, तिखट मसाला, हे सगळं आपण मगाशी दाखवलं ते आपण आपण त्यात मिक्स करू. आणि चवीप्रमाणे मीठ टाकू. आपण आता ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता यात पाणी वापरायचं नाही, यामध्ये तसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपले आपण डाळ वडे आहेत ना, हे डाळ वडीची साईज करणार नाही मी, डाळ भजी अशी साईज करणार आहे. ही डाळ भजी ना तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्ही पण केला असाल, पण मी जी रेसिपी दाखवली ना तशा पद्धतीने तुम्ही करा, तुम्हाला खूप आवडेल. छान अशी खुसखुशीत अशी डाळ वडी तयार होतात. आपण आता एवढीच फ्राय करून तळून काढू.
चांगल्या भज्या तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या डिशमध्ये अशा काढून घेऊ. तेल पूर्ण असं वितळून घ्यायचं. अशा प्रकारे डाळ वडे भजी तयार झालेली आहेत. तुम्ही याला डाळ वडे पण म्हणू शकता, तर भजी पण म्हणू शकता.
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः।
एकदम खुसखुशीत अशी तयार झालेली आहेत. तुम्ही पण करून बघा आणि मला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करायला विसरू नका.
सुपिप्पला ओषधयो भवन्तु। अन्नवता मोदनवता मामिक्षवता। एषां राजा भूयासम्। ओदनमुद्ब्रुवते।